स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत सामान्य शेष फंडांच्या निधीतून शासन निर्णयानुसार दिव्यांगांना पाच टक्के निधीचे वाटप करणे अनिवार्य आहे. त्या अनुषंगाने गावातील दिव्यांगांना माहितीनुसार निधीचे समान वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत कुरुमच्या वतीने गावातील प्रत्येक दिव्यांगांना रक्कम स्वरूपात पाच टक्के निधीचे वाटप सरपंच अतुल वाट, उपसरपंच इम्रान खान, ग्रामविस्तार अधिकारी दीपक मुनेश्वर, अकोला जिल्हा भाजपा ग्रामीण उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांच्या उपस्थितीत चेक स्वरूपात एक हजार रुपये असे एकूण बेचाळीस जणांना निधीचे वाटप करण्यात आले. गावातील दिव्यांगांच्या कुटुंबाला आधार देण्याच्या दृष्टीने या निधीचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच गणमान्य नागरिकांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.